एक कोटीचा निधी मंजूर, यंग नॅशनल ग्राउंडच्या कामाला आजपासून सुरुवात. तर कसे असेल नवीन यंग नॅशनल गार्डन नगरपालिकेच्या विचाराचे, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलेलो आहोत sangamner शहरातील जोर्वेनाका यंग नॅशनल ग्राउंड या ठिकाणी. प्रेक्षकांनो, आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून या ठिकाणी जे सी बी, काही कर्मचारी, अधिकारी, इंजिनियर या ग्राउंडमध्ये आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून बघू शकतो. प्रेक्षकांनो, अगदी कालच्या दिवशी जोर्वेनाका परिसरातील यंग नॅशनल ग्राउंड याचे सुशोभीकरणासाठी नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनी शासनाच्या नगर विकास निधीतून तब्बल एक कोटीचा निधी मंजूर केल्याची माहिती स्वतः आमदार सत्यजित तांबे यांनी न्यूज एन एम पीवर बोलताना दिली आहे. तर त्याच जोर्वे नाक्यावरती स्थानिक नागरिकांनी आणि प्रभागातील माजी उपनगराध्यक्ष यांनी नारळ फोडला आणि आज तातडीने त्या यंग नॅशनल ग्राउंडवरती यंत्रणा घेऊन शासकीय कर्मचारी, अधिकारी, इंजिनियर यांनी कामाला सुरुवात देखील केली आहे. आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून प्रेक्षकांनो, या ठिकाणी सुशोभीकरण हे कशा पद्धतीने होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती विचारली असता याबाबतची माहिती मुख्याधिकारी साहेबच देतील असं सांगण्यात आलं. त्यामुळे त्याची सविस्तर माहिती किमान आज तरी आम्ही प्रेक्षकापर्यंत पोहोचू शकलो नाही. मात्र सदर जागेवर कशा पद्धतीने प्लेग्राऊंड असेल याचा नकाशा मात्र न्यूज एन एम पीच्या हाती लागलेला असून आपण बघू शकता स्क्रीनवरती या पद्धतीने हे संपूर्ण डिझाईन असू शकते, बहुतेक असू शकते. याला यासाठी म्हटलं जाते की यात ऐनवेळी बदलही होऊ शकतो, कारण सरकारी काम आहे, काही सांगता येणार नाही. असो, ज्या पद्धतीने न्यूज एन एम पीवरती ही डिझाईन दाखवली जात आहे, ही डिझाईन फक्त एक डेमो म्हणून दाखवण्यात आलेला आहे. याची देखील प्रेक्षकांनी नोंद घ्यावी. याची संपूर्ण माहिती लवकरच मुख्याधिकारी यांची भेट घेऊन पुढच्या बातमीत दाखवण्यात येईल. मात्र प्रलंबित कामाला सुरुवात झाल्यामुळे क्रिकेटप्रेमी आणि स्थानिकामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे, एवढं मात्र खरं. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, sangamner.